धाडसाने घ्यायच्या असतात त्याची पण आम्हाला माहिती आहे. कुठलाही घटक हा वंचित राहता कामा नये. शेतकरी अडचणीत आला तर त्याला मदत केली पाहिजे. तरुण तरुणी बेरोजगाराच्या निमित्तानं अडचणीत आले तर त्यांना रोजगार देता आला पाहिजे. कामगाराला त्याचा न्याय देता आला पाहिजे. महिलांना त्यांचा न्याय देता आला पाहिजे. समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची क्षमता ही आपण कृतीतनं दाखवली पाहिजे. ते काम मित्रांनो आपण सगळेजण करतोय. त्याकरता आपण महायुतीमध्ये गेलेलो आहे. आज जगामध्ये नरेंद्र मोदींना पर्याय नाहीये. तिसऱ्यांदा या देशाचा पंतप्रधान आपल्याला त्यांना बसवायचं आहे. त्यांना विजन आहे. चोवीस तासामध्ये अठरा अठरा तास ते काम करतात. अनेक विमानतळं त्यांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये निर्माण झाली. नॅशनल हायवे निर्माण झाले, वेगवेगळे मोठे मोठे ब्रिजेस झाले, टनेल झाले, पोर्ट बंदरं मोठी मोठी होत आहे, पाण्याचे प्रश्न सुटत आहेत. दोन कोटी लोकांना घर बांधणीचा कार्यक्रम त्या त्यांनी दिला आहे. ऐंशी कोटी जनतेला मोफत अन्नधान्य वाटप करण्याचा त्यांचा कार्यक्रम आहे. शेतकऱ्यांना वेळोवेळी मदत केली जाते. मोठ्या प्रमाणावर परकीय गुंतवणूक येण्याच्या करता परदेशामध्ये सगळ्या देशामध्ये आपलं एक स्थान भक्कम करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वातनं झालेलं आहे. ही गोष्ट नाकारता येत नाही. शेवटी जे झालंय ते मान्यच केलं पाहिजे.